टेंडर जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याच्यामध्ये जर खोलात आपण गेलो, आता ही जी कंपनी आहे सुमित, हिला कशासाठी करार केला होता की प्रोजेक्ट डिझाईन करण्यासाठी, पण नंतर याच कंपनीने टेंडर केलं गेलं. खोलामध्ये आपण जर गेलो तर फॉरेन्सिक ऑडिट आपण केलं. फॉरेन्सिक ऑडिट कशाचं केलं? सरकारच्या टेंडरचं केलं. कशावर केलं? त्यांच्या वेबसाईटवर करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं, सुमित या कंपनीने टेंडर डॉक्युमेंट तयार केलं, म्हणजे पेपर सेट केला सुमितली, परीक्षा देणार कोण होतं तर सुमित, आणि पास कोणाला केलं गेलं तर सुमितला. आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार किती झाला ओव्हर अ पिरियड ऑफ 10 वर्ष, 6,500 कोटी. आणि ही गोष्ट आपल्या सर्वांसमोर इथं आम्ही मांडत आहोत. दावोसचा फोटो इथं आहे. त्यामुळे हे जे काय झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे. 6,500 कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि सरकारी दिलेले जे नियम आहेत CVCचे, ते गाईडलाईन्स कुठेही पाळले गेले नाहीत. आता ह्याच्यात आमचा असा प्रश्न आहे की ह्याच्यामध्ये आरोग्यमंत्री जबाबदार आहेतच. एकतर त्यांनी त्यांची खुर्ची सोडावी, त्यांचं पद सोडावं, पण ही फाईल जात असताना आम्हाला जे कळालेलं आहे की फायनान्स मिनिस्ट्रीकडे पण फाईल गेलेली, मग ही गोष्ट त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी ती पास कशी गेली? त्यानंतर आम्हाला हेही कळालेलं की फायनान्स मिनिस्टरकडे कुठलीही फाईल गेली तर ती दुसऱ्या DCM म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाते. त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं का? मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा ही फाईल गेली असं आम्हाला कळालेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे 6,500 कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे त्याला कोण कोण जबाबदार आहे असा प्रश्न आमच्या सगळ्यांचा आहे. प्रकार आहे, बसल्या बसल्या मोठ्या प्रमाणात पैसा काढला गेला आणि तो कदाचित इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात हा येणार आहे. आणि ह्याच्यावर जर कोणाला सत्तेत असणाऱ्या लोकांना आक्षेप असेल, ही फाईल घेऊन मी चर्चा करायला तयार आहे. तुमच्यात जर हिंमत असेल आणि इथं असणाऱ्या ज्या आरोग्य मंत्र्यांचं जर हिंमत असेल तर मी इथं बसतो, तुम्ही इथं बसा आणि मीडियासमोर याच्यावर आपण चर्चा करू. पण आम्ही या भ्रष्टाचार या महाराष्ट्रामध्ये होत असताना कुठेही शांत बसणार नाही. विनंती एवढीच आहे सरकारला, तुम्ही खरंच पारदर्शक असाल तर याच्यावर तुम्ही एन्क्वायरी लावा. आम्ही तर कोर्टात जाणारच आहोत. आणि राहिला प्रश्न tanaji sawant साहेबांचा, तुम्ही महाराष्ट्र भिकारी करायला निघाला होता, हिंमत असेल तर या बाबतीत तुम्ही चर्चा करण्यासाठी आमच्या समोरासमोर या. आम्ही मैदानातून पळून जाणारे नाही तर लढणारे आहोत. आम्ही तुमची वाट बघतोय. पुढच्या 5 दिवसामध्ये प्रचार सभा सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही सामान्य लोकांच्या बाबतीत भ्रष्टाचार केलेला आहे या विषयासाठी पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये तुम्ही जिथं सांगाल तिथं हे सगळे कागद घेऊन मी यायला तयार आहे. पण तुमच्यात ती हिंमत आहे का एवढाच प्रश्न आहे.
सर, बीव्हीजीला ब्लॅकलिस्ट केलं होतं तुम्ही असं.